नमस्कार मित्रांनो, Yashodeep Institute Pune यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण. लवकरच अशा अनेक जाहिराती आपल्याला महानगरपालिकेच्या दिसणार आहे. नगर परिषदेची, नगरपंचायतची पण एक जाहिरात येणार आहे. त्याचबरोबर पुढे तलाठी असू, पोलीस भरती असू, अशा अनेक जाहिराती आपल्याला इथे पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये किती पदे आहे, कोणकोणती पदे आहे, त्यांच्यासाठी अर्हता काय आहे नेमकी, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर मित्रांनो, ग्रुप सी आणि ग्रुप डी याच्यातील पदे ती सरळ सेवा भरतीने ह्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरणार आहे. तर काय सांगितले यांनी, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आस्थापनेवरील गट क व गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. कोणती पदे याच्यात? प्रशासकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा, लेखा सेवा, अभियांत्रिकी सेवा, अग्निशमन सेवा, विद्युत सेवा, क्रीडा सेवा, उद्यान सेवा इत्यादी सेवा आहे, इत्यादी त्याच्यामध्ये पदे आहे. त्यामुळे तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. तसेच प्रस्तुत भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरता हे जाहिरात देण्यात येत आहे. तर एकूण पद किती आहे मित्रांनो? चारशे नव्वद पदासाठी ही जाहिरात आहे. इथं त्यांनी कालावधी सांगितलाय, दहा तारखेपासून सुरू होणार आहे आणि किती तारखेपर्यंत असणार आहे? तीन सात दोन हजार पंचवीस, म्हणजे दहा जून ते तीन जुलै पर्यंत आपल्याला हा फॉर्म भरता येणार आहे. तर आपण आता तपशीलवार रिक्त पदे कोणती आहे ती बघूयात. जवळजवळ याच्यामध्ये किती पदे आहे आपल्याला? जवळजवळ यांनी एकवीस पदे आहे, जवळजवळ एकवीस पद. आणि जागा किती आहे? चारशे नव्वद. तर कोणती आहे? फिजिओथेरपिस्ट आहे. किती जागा आहे? दोन जागा आहे मित्रांनो. औषध निर्माता चौदा, कुष्ठरोग तंत्रज्ञ दोन जागा, स्टाफ नर्स अठ्ठ्याहत्तर, एक्स किरण तंत्रज्ञ सहा जागा, health visitor and leprosy technician एक जागा, मानस उपचार समुपदेशन दोन जागा, प्रयोगशाळा तंत्र तंत्रज्ञ लॅबोरेटरी असिस्टंटच्या जागा या किती आहे? एक. लेखापाल वरिष्ठ लेखा परीक्षक सहा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य अठ्ठावन्न, कनिष्ठ अभियंता विद्युत बारा जागा आहेत, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी आठ जागा आहे, चालक यंत्रचालक ड्रायव्हर कम ऑपरेटर बारा जागा. जवळजवळ अग्निशामनची फायरमॅनची जागा किती आहे? एकशे अडतीस सर्वात जास्त. कनिष्ठ विधी अधिकारी दोन जागा, क्रीडा पर्यवेक्षक एक जागा, उद्यान परीक्षक दोन जागा, उद्यान निरीक्षक अकरा जागा, लिपिक टंकलेखक एकशे सोळा जागा, लेखा सेवा गट क लेखालिपिक सोळा जागा आणि निमवैद्यकीय सेवा फिमेल अटेंडंट दोन जागा. हे किती अशा एकूण टोटल जागा आहे चारशे नव्वदची ऍड आहे मित्रांनो. मित्रांनो ही संधी चुकू नका, परत अशा संधी येणार नाहीये. मग अर्ज सादर करण्याची नोंदणी करण्याची दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस पासून चालू होणार आहे आणि अंतिम कधी आहे? तीन सात दोन हजार पंचवीस पर्यंत. अंतिम शिल्लक भरण्याची तारीख पण तीन जुलै दोन हजार पंचवीस आहे. त्यांनी सांगितले आपल्याला की प्र प्रवेश पत्र हे आपल्याला परीक्षेच्या फक्त सात दिवस आधी उपलब्ध होणार आहे. बाकीचं तुम्हाला काही इन्फॉर्मेशन लागत असेल वगैरे एक्स्ट्रा माहिती तर त्यांनी आपल्याला हा त्यांचा हेल्पलाईन नंबर दिलाय. त्याचबरोबर त्यांनी ईमेल I D दिलाय, टायमिंग सांगितलं दहा ते सहा. फॉर्म भरण्यात कुणाला अडचण येत असेल, काही तुमच्या समस्या असेल तर तुम्ही ह्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. तसंच मेल I डीवर सुद्धा तुम्ही मेल पाठवू शकता. आणि जर काय अपडेट घ्यायची असेल तर त्यांची वेबसाईट आहे W W K D M C government dot in, त्याच्यावर तुम्ही माहिती घेऊ शकता. पुढे काय सांगितले आपण या सर्वांचे अर्थ जाणून घेऊयात. फिजिओथेरपिस्ट दोन पदे, वेतन श्रेणी एस चौदाच मित्रांनो, मान्यता प्राप्त विद्यापीठाची एम पी टी एच हे पदवीधारक यांना लागतात. पुढे काय सांगितले? संबंधित विषयातील कामाचा दोन वर्षाचा अनुभव. ही पदवी आणि दोन वर्षाचा अनुभव ज्यांच्याकडे असेल, फिजिओथेरपिस्ट अँड रिहॅबिलिटेशन याची तुमच्याकडे पदवी असेल तर तुम्ही हा अर्ज सादर करू शकता आणि कामाचा तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव पाहिजे. पुढचं पद कोणतं मित्रांनो? औषध निर्माता. पद किती? चौदा पद आहे मित्रांनो. तर यांनी काय सांगितले? वेतन श्रेणी किती आहे? एस फोर्टी चौदाची आहे. सांगितले यांनी अर्हता मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी फार्म पदवी, महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलिंग नोंदणी प्रमाणपत्र, महाराष्ट्र फार्मसी ऍक्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस नुसार वैध नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे मित्रांनो. तर बी फार्मवाल्यांसाठी उत्तम संधी, पद पण चांगली आहे मित्रांनो. पुढे कुष्ठरोग तंत्रज्ञ दोन पद आहे मित्रांनो. वेतन श्रेणी चौदा आहे. अर्थ काय सांगितली? महाराष्ट्र राज्य म्हणजे याची ना आपल्याला विज्ञान शाखेतून एच एस सी उत्तीर्ण पाहिजे. म्हणजे ज्यांनी सायन्स निवडलं होतं एच एस सी मध्ये त्यांच्यासाठी ही नामी संधी आहे. परत काय सांगितले यांनी? दोन वर्षाचा पॅरामेडिकल लिप्रसी टेक्निशियनचा अभ्यासक्रम. पुढे शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालय संबंधित कामाचा दोन वर्षाचा अनुभव. म्हणजे तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव पाहिजे, लिप्रसी टेक्निशियन अभ्यासक्रम उत्तीर्ण पण पाहिजे आणि विज्ञान शाखेचा तुम्हाला एच एस सी उत्तीर्ण पाहिजे. स्टाफ नर्सच्या मोठी याडे अठ्ठ्याहत्तर, वेतन श्रेणी एस थर्टीनची. काय सांगितले यांनी? अर्था मान्यता प्राप्त विद्यापीठाची बी एस सी नर्सिंग या विषयात पदवी, पुढे एच एस सी उत्तीर्ण व Maharashtra nursing council general nursing व मिड मिडवाईफ या विषयाची पदविका. म्हणजे तुम्हाला बी एस सी नर्सिंग पाहिजे किंवा एच एस सी उत्तीर्ण पाहिजे किंवा नर्सिंग काउन्सिलिंग जनरल नर्सिंग व मिडवाईफरी या विषयाची आपल्याला पदविका हवी. तसेच staff nurse, nurse midwife, A N M म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी रुग्णालयात संबंधित कामाचा तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव पाहिजे. पुढे त्यांनी काय सांगितलंय?
महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे. तुमची त्या या संस्थेकडे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंगकडे तुमची नोंदणी हवी आहे मित्रांनो. पाचवं पद आहे क्ष-किरण टेक्निशियन. किती पद आहे? सहा पद. वेतन श्रेणी तेरा. अर्थ काय सांगितले आपल्याला? मान्यप्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्रज्ञ विषयासह विज्ञान शाखेची पदवी पाहिजे. म्हणजे फिजिक्स विज्ञान शाखेची आपल्याला पदवी पाहिजे. ज्यांचं फिजिक्स झालेले, फिजिक्स मधून तुमची विज्ञान शाखेतून बी एस सी फिजिक्स झालेले, त्याच्यासाठी संधी आहे. पुढे काय सांगितले आपल्याला? मान्यताप्राप्त संस्थेतून विद्यापीठातून रेडिओग्राफी पदविका, डिप्लोमा इन रेडिओग्राफी उत्तीर्ण आहेत. तसेच शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी रुग्णालयात एक्स रे टेक्निशियन म्हणून दोन वर्षाचा तुम्हाला अनुभव हवा आहे. पुढचं पद कोणतं मित्रांनो? हेल्थ आणि व्हिजिटर अँड लिटरसी टेक्निशियन एक पद आहे. वेतन श्रेणी एस एटचं आहे मित्रांनो. याला तुम्ही एस एस सी उत्तीर्ण आहात. आणि पुढे काय? मान्यताप्राप्त संस्थेचा कुष्ठरोग टेक्निशियनचा पाठ्यक्रम पूर्ण असणे आवश्यक आहे. पुढे मानस उपचार समुपदेशक दोन पदे, वेतन श्रेणी तुम्हाला एस एट आहे. मान्यता प्राप्त विद्यापीठाची M A clinical psychology, M A counselling psychology याची पदवी पाहिजे तुम तुमच्याकडे एम ए केलेलं पाहिजे तुम्ही. पुढे तुम्हाला ज्या शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्याच्यातला दोन वर्षाचा तुम्हाला अनुभव आवश्यक आहे. लॅबोरेटरी टेक्निशियन एस थर्टीचं आहे पे ग्रेड. तुम्हाला पदवी कोणती लागती? फिजिक्स, केमिस्ट्री, झुओलॉजी, वनस्पती शास्त्रज्ञ, प्राणीशास्त्र, म्हणजे ही ही पदवी आपल्याला आवश्यक आहे. B S C physics, chemistry, biology वगैरे ज्या पदव्या आहेत त्या विषयासह तुम्ही विज्ञान शाखेची पदवी हवी. त्याचबरोबर काय सांगितले, डी एम एल टीचा अभ्यासक्रम उत्तीर्ण हवा तुम्ही. तसेच संबंधित कामाचा तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव हवा. चला तर मित्रांनो, पुढचं कोणतं पद आहे? वरिष्ठ लेखा परीक्षक सहा पद आहे. एस फोर्टीचं प्रमाणपत्र हवं तुम्हाला.
एस फोर्टीचं वेतन श्रेणी दिले यांनी. तुम्हाला काय मान्यता प्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी हवी. लेखा लेखा परीक्षक विषयाची कामाचा तीन वर्षाचा अनुभव हवा. तसेच निवडक झालेल्या उमेदवारास दोन वर्षात विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. वाणिज्य शाखेची डिग्री ज्यांच्याकडे आहे त्याच्यासाठी हा नामी संधी आहे मित्रांनो. पुढचं पद कोणते? कनिष्ठ अभियंता, अठ्ठावन्न पद आहे. वेतन श्रेणी किती आहे? एस फोर्टीची. मान्यता प्राप्त विद्यापीठाची आपली सिव्हिल इंजिनियर लोकांसाठी संधी आहे मित्रांनो. पुढे कनिष्ठ अभियंता बारा पदे, ज्यांची इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग म्हणून पदवी झाली त्याच्यासाठी संधी आहे. एस फोर्टी वेतन श्रेणी आहे. पुढे कनिष्ठ अभियांत्रिका मेकॅनिकल इंजिनियरसाठी आहे. तुमची मेकॅनिकल इंजिनियर पदवी हवी. एस फोर्टीचं पे ग्रेड आहे, आठ पदे. ड्रायव्हर कम ऑपरेटर बारा पदे, वेतन श्रेणी आठची आहे. काय सांगितले तुम्हाला? एस एस सी उत्तीर्ण हवे. राष्ट्रीय राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांचा सहा महिन्याचा कालावधीचा अग्निशमन पाठ्यक्रम तुमचा पूर्ण हवा. तसेच आपल्याला ते हेवी वाहने जे असतात ते चालवण्याचा परवाना आवश्यक आहे. जड वाहन चालक म्हणून तीन वर्षाचा कामाचा अनुभव, वयोमर्यादा ती तीस वर्षापेक्षा जास्त असू नये. बाकी शारीरिक अर्हता सांगितली त्यांनी. उंची एकशे पासष्ट, महिलांसाठी किती एकशे सत्तावन्न, छाती एक्क्याऐंशी सेमी आणि फुगून पाच सेमी जास्त. हे महिला उमेदवारांसाठी काय लागू नाहीये. वजन पन्नास के जी पाहिजे महिलांचं, बेचाळीस के जी आणि दृष्टी चांगली हवी तुमची. पुढं अग्निशमन फायरमॅन एकशे अडतीस पदे, सगळ्यात चांगली पदे मित्रांनो ही. एस सिक्सचं पे ग्रेड आहे. तुम्ही एस एस सी उत्तीर्ण आहात. तसेच राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांचा सहा महिन्याचा कोर्स असतो मित्रांनो, तो पूर्ण हवा. तीस वर्ष तुम तीस वयापेक्षा तुमचं वय जास्त असू नये.
पुढे माजी सैनिकांना टीप दिलेली, काय दिली? माजी सैनिकांसाठी राखीव जागेवर नियुक्तीकामी उमेदवार उपलब्ध असलेल्या बारा दिवस ते तीस दिवसाचा प्रेषण प्रमाणपत्राच्या आधारे त्यांच्या नियुक्तीकामी पात्र ठरवण्यात येईल. मात्र त्यानंतर त्यांनी राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्राचे सहा महिन्याचे प्रशिक्षण समाधानकारक पूर्ण केल्यानंतरच त्यांना नियुक्ती देण्यात येईल. ही कुणासाठी आहे? माजी सैनिकांसाठी आहे. पुढे उंची दिलेली एकशे पासष्ट, महिलांसाठी एकशे सत्तावन्न, पुरुषांसाठी साधारण एकवीस सेमी आपली छाती हवी. पुढे पाच सेमी आपण फुगवून ती मेजरमेंट केलं जातं. महिलांसाठी लागू नाहीये. वजन पन्नास के जी आहे, महिलांसाठी वजन सेहेचाळीस आहे. दृष्टी कशी हवी तुम्ही? चांगली. पुढचं पद कनिष्ठ विधी अधिकारी, पद दोन. अर्थ काय? मान्यता प्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी, तसेच उच्च न्यायालय किंवा त्याच्या आधिपत्याखाली इतर न्यायालयांचे किमान तीन वर्ष अधिवक्ता, वकील म्हणून किंवा शासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमधील संबंधित कामाचा तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव हवा. क्रीडा पर्यवेक्षक एक पद आहे मित्रांनो. अर्थ काय? मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणती शाखेची पदवी, बीपीएड पदवी उत्तीर्ण, Sport Authority of India S A I कडील पदविका, तसेच क्रीडा क्षेत्रातील तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव हवा. उद्यान अधीक्षक दोन पदे. अर्थ कृषी विद्यापीठाची बी एस सी मान्यता प्राप्त पदवी हवी तुम्हाला. त्याच्यात ॲग्रिकल्चर, बॉटनी, फॉरेस्ट्री, हॉर्टिकल्चर या पदवी हवी तुम्हाला. तसेच तीन वर्षाचा तुम्हाला अनुभव पण हवा. उद्यान निरीक्षक अकरा पदे मित्रांनो. तुम्हाला मागाशी सांगितलेली ती पदवी पदवी हवी आपल्याला. कृषी विद्यापीठाची बी एस सी पदवी हवी, फॉरेस्ट्री, बॉटनी, ॲग्रिकल्चरची. तसेच मान्यता प्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी पण चालतील. लिपिक टंकलेखन एकशे सोळा पदे. काय अर्थ? मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणती शाखेची पदवी. पुढे काय सांगितले? मराठी टायपिंग स्पीड किती हवा? तीस हवा तुम्हाला, आणि इंग्रजी चाळीस. आणि हे जी सी सी किंवा T B C G C C G C सीचं प्रमाणपत्र पाहिजे, म्हणजे गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट कडून तुम्ही सर्टिफिकेट मिळवलं पाहिजे. टायपिंग तीसचं आणि टायपिंग चाळीसचं.
लेखालिपिक सोळा पदे. काय लिहिले तुम्हाला? विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी आहे, चांगली संधी आहे जे कॉमर्स फील्डचे त्यांच्यासाठी. मराठी टायपिंग तीस हवं, इंग्रजी टायपिंग चाळीसचं स्पीड हवं आणि शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. पुढे फिमेल अटेंडंट आया दोन पदे. काय सांगितले? महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक म्हणजे तुमची एस एस सी पूर्ण हवी. तसेच तुम्हाला शासकीय निमशासकीय स्वराज्य स्थानिक संस्था मान्य प्राप्त ट्रस्ट पन्नास बेड असलेल्या खाजगी रुग्णालयाचा दोन वर्षाचा अनुभव हवा. परीक्षा शुल्क काय? खुला प्रवर्ग एक हजार आहे, प्लस जीएसटी जीएसटी सह एक हजार आहे. मागास प्रवर्ग अनाथ प्रवर्ग नऊशे. पुढे माजी सैनिक दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. फॉर्म कसं भरायचे? ऑनलाईन भरायचे. पुढे काय सांगितले? उमेदवारा प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीतील एकापेक्षा अधिक पदाकरता अर्ज करावयाचे असल्यास अशी पदे स्वतंत्र अर्ज सादर करून त्यासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक आहे. समजा तुम्ही एक किंवा दोन किंवा चार पदांना ऍप्लिकेबल होत असाल तर मित्रांनो तुम्ही दोन तीन फॉर्म भरू शकता, पण परीक्षा शुल्क सगळ्यांसाठी वेगवेगळे भरावं लागेल. आणि ही परीक्षा शुल्क कशी आहे? नॉन रिफंडेबल आहे, एकदा भरल्यावर आपल्याला परत भेटत नाही. पण त्यांनी काय सांगितले? कोणत्याही कारणास्तव पदभरती प्रक्रिया स्थगित किंवा रद्द झाल्यास उमेदवारांना पदभरती शुल्क परत करण्यात येणार नाही, हे पण त्यांनी सांगितलेले. पुढे ही सामान्य माहिती आहे, अर्ज कसा भरावा, किती भरावा, पेन्सिल कोणता हवं, काय हवं, बाकीचे माध्यमिक उच्च माध्यमिक वाय सी एम ची पदवी त्याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. बाकीचे हे वयोमर्यादा वगैरे दिलेली आहे, तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्ही वाचून घ्या. तर आपल्याला काय वयोमर्यादा दिली? किमान वयो वयोमर्यादा अठरा आहे, खुला अमागासाठी अडतीस, मागासवर्गीय अनाथासाठी त्रेचाळीस, प्रावीण्य प्राप्त खेळाडूसाठी त्रेचाळीस, दिव्यांग माजी सैनिक भूकंप भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त पंचेचाळीस, स्वतंत्र सैनिक पाल्य उमेदवारांसाठी पंचेचाळीस, माजी सैनिकासाठी झालेली सेवा प्लस तीन वर्ष आणि आयुष्यकालीन उमेदवार पंचावन्न वर्ष. वयोमर्यादा एक सात दोन हजार पंचवीस दिनांकात विचार विचारास घेण्यात येईल, म्हणजे एक सात दोन हजार पंचवीस याच्या आधीची तुमची वयोमर्यादा ही जी वयोमर्यादा दिली याच्यापेक्षा जास्त नसावी.
पुढे पदसंख्या आणि आरक्षण संदर्भात सर्वसाधारण सूचना आहे, तुम्ही तुमच्या या सूचना वाचून घ्या मित्रांनो. पुढे निवड निवड सूची सांगितली आणि किती उमेदवार घेणार आहे. जर पद संख्या एक असेल तर तीन उमेदवार, दोन ते चार असेल तर रिक्त पदे म्हणजे रिक्त पदे अधिक रिक्त पदाच्या शंभर टक्के किंवा पाच यापैकी जे अधिक असेल ते घेणार. जर संख्या पदांची संख्या पाच ते नऊ असेल तर रिक्त पदे रिक्त पदांच्या पन्नास टक्के आणि किंवा दहा टक्के यापैकी जे अधिक असेल ते दहा ते एकोणपन्नास याच्यापर्यंत जर पद संख्या असेल प्रवर्ग असेल तर त्यांना रिक्त पदे म्हणजे रिक्त पदाच्या तीस टक्के आणि पंधरा टक्के यापैकी जास्त उमेदवार जे असतील तेवढे डॉक्युमेंटला बोलवणार आहे. पुढे पन्नास किंवा याहून अधिक किती रिक्त पदे अधिक रिक्त पदाच्या पंचवीस टक्के उमेदवार बोलवणार आहे. बाकीचे समान गुण पडल्यावर तुम्हाला कसं घेणार आहे त्याबद्दलची माहिती दिलेली तुम्हाला. सर्वसाधारण अटी दिल्यात, शर्ती दिल्या, सूचना दिल्यात, ते तुम्ही मित्रांनो वाचून घ्यायचे सर्व. हे खेळाडूंसाठी आरक्षण सांगितलेले कसं आहे, कसं प्रमाणपत्र हवं. हे अपंगासाठी आरक्षण काय प्रकारचे, कुणासाठी किती जागा आहे, काय आहे, हे सर्व याच्यात सांगितलेले आहे. मित्रांनो, हे नॉर्मलायझेशन फॉर्म्युला दिलाय. अशा प्रकारे ही ऍड दिलेली आहे. याचा अभ्यासक्रम काय आहे आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही चांगली संधी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही इन्फॉर्मेशन जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी ही ॲडव्हर्टाइजमेंट चांगली मोठी संधी आहे. चारशे नव्वद जागा आहे. लिपिक टंकलेख टंकलेखकसाठी एकशे सोळा जागा आहे. चांगली ॲड आहे मित्रांनो. चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.